Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh Pariksha इयत्ता 6वी विषय गणित यामध्ये तिसरे प्रकरण आहे भूमिती आणि त्यामध्ये 3.4 वर्तुळ हा टॉपिक आहे. तर तो वर्तुळ हा टॉपिक आणि त्यावर आधारित व्यवसाय आज आपण कव्हर करणार आहोत. पाहते, हा व्यवसाय घेण्याच्या पूर्वी आपल्याला वर्तुळाविषयी काय बेसिक कन्सेप्ट, बेसिक माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. इथे पहा, पहिली आकृती दिलेली आहे वर्तुळ आणि वर्तुळाचा इथं सेंटर दिलेला आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये वर्तुळाचे केंद्र म्हणतो. म्हणजे इथं ओ हे वर्तुळाचं काय आहे, केंद्र आहे. दुसरी जी आकृती आहे पहा, इथे ओ पासून एन पर्यंत एक रेषा काढली आहे, ही आहे वर्तुळाची त्रिज्या. पुढे वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून अशी एक सरळ रेषा जाते, त्याला आपण काय म्हणतो, वर्तुळाचा व्यास असं म्हणतो. इथे पहा, याच्यावरून आपल्याला लगेच समजते की ही त्रिज्या आणि व्यास यांच्यामध्ये काय संबंध आहे. तर हा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. पहा, इथे दोन वेळा त्रिज्या मिळून काय तयार होतो, एकदा व्यास तयार होतो. तुम्हाला भरपूर वेळा हा प्रश्न येतो की एका वर्तुळाची त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे तर त्याचा व्यास किती, तर त्याचा व्यास असतो 10 सेंटीमीटर, म्हणजे व्यास हा दुप्पट असतो. हे तर तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि एकाच वर्तुळाला असंख्य त्रिज्या काढता येतात आणि त्या सर्व त्रिज्यांची लांबी काय असते, सारखी असते. पुढे पहा, इथे एक रेषा काढलेली आहे. वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला काय बोलतात, जीवा म्हणतात. काय म्हणतात, जीवा. आता ह्या जीवा आणि व्यासमध्ये काय फरक आहे, तर जीवा आणि व्यास याचं जर नीट ऑब्झर्वेशन तुम्ही केलं तर व्यास हा वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जातो, म्हणजे इथे पहा आहे, आणि ही जीवा ही वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जात नाही, ते वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडते. म्हणजे अशा पद्धतीने काढली काय, अशा पद्धतीने, कोणत्या पद्धतीने काढली तर ती जीवा होते. आणि हीच जीवा आता वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून गेली तर तिला आपण काय म्हणतो, व्यास म्हणतो. आता प्रश्न असा पडतो की हा जो व्यास आहे तिला आपण जीवा म्हणू शकतो का, तर हो, तिला आपण जीवा सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला प्रश्न येतो की वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे काय, तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा काय असतो, व्यास असतो. हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढचा टॉपिक आहे पहा, इथे कंस. तर वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमुळे वर्तुळाचे दोन भाग होतात, त्याला आपण काय म्हणतो? कंस म्हणतो. आता बघा इथं कंस PQR हा एक कंस झाला किंवा कंस RQP हा एक कंस झाला. म्हणजे असं पण नाव वाचू शकतं कंसाचं किंवा असं पण नाव वाचू शकतो. दुसरा कंस काय बघा, कंस PSR किंवा RSP. तुम्ही कोणत्याही पद्धतीने कंसाचं नाव वाचू शकता. हे आहे कंस. आता पुढचा टॉपिक आहे वर्तुळ खंड. आता हा जो वर्तुळाचा आतला भाग आहे, हा पूर्ण वर्तुळाचा जो आतला भाग आहे पूर्ण, आणि हा जो वर्तुळ काढलेला आहे म्हणजे वर्तुळाची ही जी रेषा काढलेली आहे, तर ह्या दोघांना मिळून आपल्याला वर्तुळ क्षेत्र असं नाव आहे. कोणाला व्यवस्थित समजून घ्या. ही जी बाहेरची आपण त्याला म्हणूया गोल किंवा रिंग जी आहे वर्तुळाची बाहेरची, हा जो परिघ आहे गोल गोलाकार आणि त्याच्या आतमधला भाग, ह्यांना मिळून काय बोललं जातं? वर्तुळ क्षेत्र असं बोललं जातं. आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला एक जीवा काढली तर त्या जीवेमुळे वर्तुळाचे दोन तुकडे होतात. बघा, हा एक तुकडा आणि हा एक तुकडा, ह्या तुकड्यांना काय म्हणतात? वर्तुळ खंड असं म्हटलं जातं. खंड म्हणजे तुकडा. त्याच्यामध्ये बघा हा लहान आहे आणि हा मोठा आहे, हे लक्षात घ्या. जीवेमुळे आपल्याला काय होतं? दोन वर्तुळ खंड भेटतात. पुढचा घटक आहे बघा, पुढचा एक काय आहे, कंस हा एक उपघटक आहे त्याच्यामध्ये. पहा पुढचा पॉईंट. आता कंस, कंस म्हणजे काय बघा, वर्तुळाची जीवा काढली आणि जीवेमुळे वर्तुळाचे दोन तुकडे झालेले आहेत. आता हा एक छोटा तुकडा झाला आहे आणि हा एक मोठा तुकडा झालेला आहे. मग छोट्या तुकड्याला आपण काय म्हणूया? लघु कंस. म्हणजे बघा ABC हा छोटा आहे त्याच्यामुळे त्याला म्हणायचं लघु कंस, आणि ADC हा मोठा आहे म्हणून त्याला काय त्याला म्हणायचं विशाल कंस. अतिशय साधं सरळ सोपं आहे. आता ह्या आकृतीमध्ये जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर बघा, ह्या जीवेने म्हणजेच व्यास याने काय केलेलं आहे, वर्तुळाचे बरोबर दोन अर्धे भाग केलेले आहेत. म्हणून आपल्याला वरच्या भागाला काय म्हणायचं? अर्धवर्तुळ, आणि खालचा पण अर्धवर्तुळ. हा अर्धवर्तुळाचं हे जे माप असतं, पूर्ण वर्तुळाचं माप 360 असतं आणि अर्धवर्तुळाचं माप 180 अंश असतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एकदम साधा सरळ सोपा हा टॉपिक आहे. आता वर्तुळाचा जो पुढे आपल्याला जे काही व्यवसाय आहे त्या व्यवसायाशी संबंधित आपल्याला एवढीच माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही एक लक्षात ठेवायचं की वर्तुळाची जी त्रिज्या असते ही व्यासाच्या निम्मी असते, म्हणजेच व्यास दुप्पट असतो. एवढंच लक्षात ठेवा. बाकी ह्या व्यवसायामध्ये सहावीच्या दृष्टीने जास्त वर्तुळावर तुम्हाला काही विचारलं जात नाहीये. चला तर आपण डायरेक्ट व्यवसायाला सुरुवात करूया.
पाहते पहा, पहिला प्रश्न आहे, वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या व वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास टिंबटिंब म्हणतात. आता वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या आणि वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या, पहा इथं तुम्हाला तर कळलंच असेल, परंतु आकृतीमधून सांगतो की वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या म्हणजे इथून जाणाऱ्या आणि कोणत्याही वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणतात? तर याला काय म्हणतात? व्यास असं आपण म्हणतो. व्यास कुठे? Option number 2 is the right answer. दुसरा पहा, वर्तुळाचा व्यास 5.5 सेमी असेल तर त्याची त्रिज्या किती? मग तुम्हाला आधी सांगितलेलं आहे मी की व्यास हा दुप्पट असतो, त्रिज्या ही निमपट असते. मग 5.5चा जो निमपट आहे तो किती येणार आहे? <clears throat> 2.75, म्हणजे 2.75 is the correct answer, option number 2. तुम्हाला जर येत नसेल तर काय करा तुम्ही, 5.5 भागिले 2 करा, बरोबर हे उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमुळे होणाऱ्या भागास काय म्हणतात? आता वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमुळे होणाऱ्या भागास काय म्हणतात असा जो प्रश्न आहे. आता इकडे पहा, एक वर्तुळ काढलं मी, त्यांनी काय सांगितले, वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंमुळे, मग वर्तुळावर आपण इथे एक बिंदू घेतला आणि इथे एक बिंदू घेतला आपण, तर ह्या बिंदूंमुळे काय तयार होतो? एक वर्तुळ कंस तयार होतो. काय तयार होतो? कंस. मग कंस कुठे आहे? ऑप्शन नंबर 4 मध्ये. म्हणून तिसऱ्याचं उत्तर option number 4 is the right answer. चौथा पहा, वर्तुळाला टिंबटिंब केंद्रबिंदू असतात. आता कोणत्याही वर्तुळाला एक आणि एकच केंद्रबिंदू असतो, त्याच्यामुळं option number 1 is the right answer. पाचवा बघा, व्यास हा नेहमी त्रिज्येच्या टिंबटिंब असतो. आता हे तुमचं पाठच झाले, व्यास हा दुप्पट असतो. पाचव्याचं उत्तर option number 3 is the right answer. सहावा पहा, वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळ यांना मिळून टिंबटिंब म्हणतात. हे मी तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये आधीच सांगितलेले आहे की हा वर्तुळाचा जो अंतर्भाग आहे म्हणजे हा आतला पूर्ण भाग वर्तुळाचा आणि हा <clears throat> वर्तुळ यांनी मिळून काय बनतं? वर्तुळ क्षेत्र तयार होतं. त्यांना काय म्हणतात? वर्तुळ क्षेत्र. मग option number 3 is the right answer. सातवा पहा, वर्तुळात सर्वात जास्त लांबीची जीवा म्हणजे टिंबटिंब होय. वर्तुळात सर्वात लांबीची जीवा ही वर्तुळाच्या केंद्रातून जाते. कुठे जाते? वर्तुळाच्या केंद्रातून. आणि ह्यालाच आपण काय म्हणतो? व्यास असं म्हणतो. म्हणून सातव्याचं उत्तर option number 2 is the right answer. आता तुम्हाला पण एक प्रश्न द्यायला पाहिजे, बघूया आपण.
पुढचा प्रश्न आठवा, एका वर्तुळाच्या वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी 17 सेमी आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती सेमी आहे? आता पहा, वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा, आता वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा म्हणजेच वर्तुळाचा व्यास असतो. मग त्याची लांबी किती दिली आहे? 17. म्हणजे हा संपूर्ण जो व्यास आहे त्याची लांबी दिलेली आहे 17 आणि आपल्याला विचारलेली त्रिज्या, तुम्हाला माहिती आहे की त्रिज्या ही व्यासाच्या निम्मे असते, म्हणून आपण काय करायचं, 17ला 2ने भागायचं, बे एक बे, बे आठ 16, पॉईंट दिल्यावरून 0 घेतला, खाली राहिले 1, झाले 10, बे पंचे 10, 8.5. 8.5 कुठे? ऑप्शन नंबर 4 मध्ये, म्हणून आठव्याचं उत्तर option number 4 is the right answer. नववा प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीत AB व्यास आहे तर एकूण लघु कंस किती? हा खूपच सोपा प्रश्न आहे. याच्यामध्ये फक्त लघु कंस तुम्ही मोजायचे आहेत. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. पुढचा पहा, वर्तुळावरील दोन्ही कंस एकरूप असतील तर त्यांना टिंबटिंब म्हणतात. म्हणजे हीच आकृती पहा, या आकृतीमध्ये बरोबर ह्या व्यासाने वर्तुळाचे दोन तुकडे केलेले आहेत. हा वरचा झाला अर्धवर्तुळ, खालचा झाला अर्धवर्तुळ. आणि प्रश्न असा आहे की वर्तुळावरील दोन्ही कंस एकरूप असतील तर, म्हणजे हा कंस पण एकरूप आहे आणि हा कंस पण एकरूप आहे, तर त्यांना टिंबटिंब म्हणतात. तर त्यांना काय म्हणतात? अर्धवर्तुळ असं म्हणतात. Option number 4 is the right answer. आशा करतो की ही अतिशय सोपी परंतु तितकीच महत्त्वाची एक्झरसाइज तुम्हाला छानपैकी कळालेली असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.